कल्पना करा, तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स विकत घेतलेत भविष्यात त्याच्या किमती वाढतील या आशेने, आणि अचानक तुम्हाला एक बातमी ऐकायला मिळते की या कंपनीला स्टॉक मार्केटमधून काढून टाकण्यात येत आहे. आणि अशा वेळेला नव्वद टक्के रिटेल इन्व्हेस्टर गोंधळतात, घाबरतात, कारण त्यांच्यासमोर भरपूर असे प्रश्न निर्माण होतात की आता आपल्याजवळ असणाऱ्या या कंपनीच्या शेअर्सचं नेमकं काय होईल, हे शेअर्स आपल्याला विकता येतील का नाही, किंवा आपले पैसे अडकलेत का, त्याचबरोबर भरपूर असे प्रश्न. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघणार आहोत की कंपनी स्टॉक मार्केटमधून Delist होते त्यावेळेला नेमकं काय होतं किंवा कोणकोणते अशा पर्याय आहेत आपल्याकडे की आपण आपल्या शेअर्सला विकू शकतो. ठीक आहे, तर त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. चला तर मग सुरुवात करूया.
तर बघा, सगळ्यात अगोदर आपण बघूया की एखादी कंपनी स्टॉक मार्केटमधून Delist होते म्हणजे नेमकं काय होतं. तर बघा, कंपनी जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये लिस्ट होते तेव्हा ती कुठे लिस्ट होते? एक्सचेंजवरती, बरोबर. कोणत्या एक्सचेंजवरती? एन एस ई किंवा बी एस ई, बरोबर, किंवा दोन्ही एक्सचेंजवरती. मग त्याचबरोबर काय होतं की जेव्हा Delist केली जाते कंपनी तेव्हा एन एस ई किंवा बी एस ई म्हणजे ज्या एक्सचेंजवर ती कंपनी लिस्ट आहे त्या एक्सचेंजवरून त्या कंपनीला काढून टाकण्यात येतं, किंवा काही कंपन्या दोन्ही एक्सचेंजवर असतात. ठीक आहे, तर म्हणजेच काय, तर ह्या एक्सचेंजवरून त्या कंपन्यांना काढून टाकण्यात येतं. म्हणजे त्याची जी काय आपण आता सध्या ऑनलाईन खरेदी विक्री करतो शेअर्सची, ती सगळी बंद केल्या जाते. ठीक आहे, ती कंपनी स्टॉक मार्केटमध्ये राहत नाही. त्याला म्हणतात की स्टॉक मार्केटमधून कंपनी Delist करणे किंवा Delist होणे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हे Delisting कन्सेप्ट क्लिअर झाला असेल की कंपनी Delist होते म्हणजे नेमकं काय होतं. आता बघा, याच्यामध्ये दोन प्रकार आहेत कंपनी Delist होण्याचे. त्यातला सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे काय की Voluntary Delisting, म्हणजे एखादी कंपनी जी आहे ती स्वतःहून मार्केटमधून बाहेर पडते. म्हणजे कंपनीला काय होते, काही दिवसांनी असं वाटते, काही वर्षानंतर की जे शेअर्स आहेत कंपनीने पब्लिक केलेले आहेत, विकलेले आहेत, तर ते आता काय करायचे आहेत, स्वतःच खरेदी करून त्या कंपनीला पुन्हा प्रायव्हेट व्हायचं आहे. तर अशा वेळेला ते प्रमोटर्स काय करतात की पब्लिक शेअर्स खरेदी करतात आणि ती कंपनी स्वतःहून शेअर मार्केटच्या बाहेर पडते, स्टॉक मार्केटच्या. ठीक आहे, त्याच्यामागे आणखीन काही वेगळे कारणं असतात की ती कंपनी कधी कधी दुसऱ्या कंपनीमध्ये मर्ज होते. ठीक आहे ना, तर अशा वेळेला काय होतंय की त्या ज्या Delisting आहे त्याला म्हणतात Voluntary Delisting, म्हणजे स्वतःहून कंपनी काय करते, स्टॉक मार्केटच्या बाहेर पडते. ठीक आहे, हा झाला पहिला प्रकार. आता दुसरा प्रकार जो आहे तो कोणता आहे बघा, कंपल्सरी Delisting. आता कंपल्सरी Delisting थोडंसं इन्व्हेस्टरच्या दृष्टीने आपण त्याला म्हणू शकतो की निगेटिव्ह आहे. ठीक आहे, आता बघा, सेबी किंवा एक्सचेंजेस काय करतात की कंपनीला काय करतात, काही डिलिस्ट करतात जबरदस्तीने. तर खरं तर हे जबरदस्तीने म्हणजे त्याला रिझन असतात काही स्ट्रॉंग, तेव्हाच काय केलं जातं, त्या कंपनीला डिलिस्ट केलं जातं. मग कोणकोणते रिझन आहेत, कोणकोणते कारणं आहेत, काही त्यामध्ये फ्रॉड केलेला असू शकतो, कंपनीचे खूप लॉसेस झालेले असू शकतात, किंवा ज्या share प्राइजेस आहेत कंपनीच्या त्या प्राइजेस खूप जर कमी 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 होत असेल, कंटिन्युअसली वर्षानुवर्ष शेअरच्या किमती कमीच होत जात आहेत, कंपनी खूप लॉसमध्ये जाते. त्याचबरोबर जर कंपनीने काही सेबीने ठरवून दिलेले जे नियम आहेत ते व्यवस्थित नाही पाळले, ठीक आहे, किंवा आणखी काही त्याच्यामध्ये फ्रॉड झाले, असे भरपूर त्याला वेगवेगळे कारणं आहेत की त्यामुळे सेबी काय करते, त्या कंपनीला डिलिस्ट करते. म्हणजे सेबी जी आहे आपली स्टॉक मार्केटची रेग्युलेटरी, तिला तो अधिकार आहे एखाद्या कंपनीला मार्केटमधून डिलिस्ट करण्याचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने काय होते की दोन प्रकारे स्टॉक मार्केटमधून कंपनी काय होते, डिलिस्ट केल्या जाते. ठीक आहे, आता मी तुम्हाला याचे काही एक्झाम्पल सांगते. ठीक आहे, आता व्हॉलंटरी डिलिस्टिंगचं एक्झाम्पल तुम्हाला मी सांगते की पॅनासॉनिक होम ॲप्लायन्सेस ही कंपनी होती, दोन हजार पंधरामध्ये काय झाली होती, डिलिस्ट झाली होती. म्हणजे स्वतःहून ही कंपनी मार्केटच्या बाहेर पडली होती. प्रमोटर्सने काय केलं होतं की जे शेअर्स आहेत पब्लिक share ते परत विकत घेतले होते. ठीक आहे, त्यानंतर बघा कंपल्सरी डिलिस्टिंगचं एक्झाम्पल डेक्कन क्रॉनिकल म्हणून आहे, दोन हजार सतराला ही कंपनी काय झाली होती, डिलिस्ट करण्यात आली होती. कंपल्सरी डिलिस्ट म्हणजे काय की एक्सचेंजने किंवा सेबीने मिळून काय केलं, त्या कंपनीला डिलिस्ट केलं. म्हणजे कुठेतरी ह्या कंपनीचा परफॉर्मन्स चांगला नव्हता, बरोबर, तर लॉसेस असू शकतात किंवा बाकीचे जे कारणं आहेत ते, त्यामुळे ह्या कंपनीला काय केलं, मार्केटमधून काढून टाकण्यात आलं. ठीक आहे, आता तिसरा जो आहे कन्सेप्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगते, हा पॉईंट थोडासा वेगळा आहे, तुम्हाला हाही या ठिकाणी माहिती पडेल. Fail delisting attempt, Vedanta. आता वेदांता कंपनी सध्या मार्केटमध्ये आहे, स्टॉक मार्केटमध्ये लिस्ट आहे, बरोबर. तर दोन हजार वीसमध्ये ह्या कंपनीने काय केलं होतं की ह्या कंपनीला स्वतःहून share मार्केटच्या बाहेर पडायचं होतं, म्हणजे व्हॉलंटरी डिलिस्टिंग ज्याला आपण म्हणतो ते, पण share होल्डरचं अप्रुव्हल तिला पाहिजे तसं मिळालेलं नव्हतं, त्यामुळे जो अटेम्प्ट आहे हा डिलिस्टिंगचा हा फेल झाला. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट आणखी कळते की एखाद्या कंपनीला जर वाटले की चला परत काय करायचे आपल्याला, व्हॉलंटरी डिलिस्टिंग करायची आहे कंपनीची, आपल्याला स्टॉक मार्केटच्या बाहेर पडायचे, तर असं अशी बातमी आली किंवा त्या कंपनीने ठरवलं म्हणजेच असं होत नाही आहे, त्याला बाकी इन्व्हेस्टरचं सुद्धा काय अप्रुव्हल लागतं, बऱ्याच त्याच्यासाठी काही गोष्टी असतात, त्या सगळ्यासुद्धा गरजेच्या असतात. तर ही पण आपल्याला यावरून एक गोष्ट कळते वेदांतावरून. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हे प्रकार लक्षात आले असेल आणि जे मी तुम्हाला एक्झाम्पल्स दिले तेही तुम्हाला समजले असतील. आता बघा डिलिस्टिंग म्हणजे काय आणि ती कशा प्रकारे डिलिस्ट होतात शेअर्स हे तर आपल्याला कळालं, पण डिलिस्टिंग नंतर नेमकं share होल्डरसोबत काय होतंय किंवा आपल्या शेअरचं नेमकं काय होतं, म्हणजे जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आता आपल्याला पाहायचा आहे.
तर बघा, व्हॉलंटरीमध्ये काय होते आणि कंपल्सरी डिलिस्टिंगमध्ये काय होते. आता व्हॉलंटरी डिलिस्टिंग तेवढं आपण म्हणू शकतो की धोक्याचं नाही आहे जेवढं कंपल्सरी डिलिस्टिंग आहे, कारण की व्हॉलंटरीमध्ये कंपनी स्वतःहून स्टॉक मार्केटच्या बाहेर पडते, बरोबर. मग जेव्हा कंपनी स्वतःहून स्टॉक मार्केटच्या बाहेर पडते त्यावेळेला ती कंपनी काय करते की share होल्डरला ऑफर देते. जसं बायबॅक, मी तुम्हाला बायबॅकची कन्सेप्ट ऑलरेडी सांगितली होती की बायबॅकमध्ये काय होतं की कंपनी स्वतःचे share स्वतः खरेदी करते. मग या ठिकाणी व्हॉलंटरी डिलिस्टिंगच्या वेळेसुद्धा कंपनी काय करते की बाय बायबॅक डिक्लेअर करते. ठीक आहे, म्हणजे स्वतःचे शेअर्स कंपनी स्वतः काय करते, विकत घेते. ठीक आहे, त्याचबरोबर बघा इथे म्हणजे एक्झिट ऑफर मिळतो, म्हणजे आपल्याला काय केलं जाते की एक्झिट घ्यायची आहे आपल्याला आणि कंपनी एक ऑफर आपल्याला प्राईस देते आणि त्या प्राईजने आपल्याला काय करायचे ते शेअर्स आपण कंपनीला देऊ शकतो. ठीक आहे, फेअर प्राईजवर share कंपनी विक विकता येतात. म्हणजे फेअर प्राईजवर म्हणते म्हणजे काय माहिती आहे का, जेव्हा कंपनी डिलिस्ट होते त्यावेळेला कंपनी एक प्राईस ठरवते आणि त्या प्राईसचे आपल्याला ऑफर देते की आपण ते share जे आहे ते त्या कंपनीला विकू शकतो. तर हे सगळं कधी घडतं, व्हॉलंटरीमध्ये. ठीक आहे, ज्यावेळेला व्हॉलंटरी डिलिस्टिंग होते त्यावेळेला. म्हणजे तुमच्या लक्षात आले का की एखाद्या कंपनीची तुम्हाला बातमी मिळाली किंवा तुमच्या लक्षात आले की तुम्हाला कळाले की ती कंपनी स्टॉक मार्केटमधून डिलिस्ट होते, तर तुमच्याकडे त्या ठिकाणी पर्याय उपलब्ध होतात की ती कंपनी काय करते, ऑफर देते त्या share प्राइजेसची की एवढ्या किमतीमध्ये आम्ही ते शेअर्स विकत घेणार आहोत. ठीक आहे, मग आपल्याला ते कालावधी दिला जातो आणि त्या कालावधीमध्ये ते शेअर्स आपल्याला त्या कंपनीला सेल करावे लागतात. ती जी काय डेडलाईन असेल त्याच्यानंतर मात्र आपल्याला परत ते शेअर्स विकता येत नाही. मग ते share आपल्या अकाउंटमध्ये असतात, डीमॅट अकाउंटमध्ये, पण आपण त्याला स्टॉक मार्केटमध्ये सेल करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की त्यांनी दिलेली तारीख कोणती आहे आणि काय. नंतर ते शेअर्स असतात आपल्याकडे, फक्त आपण त्याला काय करू शकत नाही आहे, स्टॉक मार्केटमध्ये विकू शकत नाही. ठीक आहे, पण त्या कंपनीचा हिस्सा म्हणून तो आपल्याकडे राहतो. ठीक आहे, आता कंपल्सरी डिलिस्टिंगमध्ये काय होतं बघा की या ठिकाणी मात्र तुमचे शेअर्स अडकण्याची शक्यता जास्त असते. कारण काय माहिती आहे का की मुळातच या कंपनीचे काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून या कंपनीला डिलिस्ट करण्यात येतं, बरोबर. मग खूप लॉसेस झालेले असू शकतात, काही फ्रॉड झालेला असू शकतो, शेअरच्या किमती खूपच खाली पडलेल्या असू शकतात. म्हणजे मुळातच या कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो म्हणून या कंपनीला काय केलं जातं, मार्केटमधून डिलिस्ट केलं जाते, बरोबर. आणि ऑफ मार्केट सेल या ठिकाणी कमी असतो. ऑफ मार्केट सेल म्हणजे काय की जसं मी तुम्हाला आत्ता सांगितले की व्हॉलंटरीमध्ये पण जर तुम्हाला त्या कालावधीमध्ये तुमचे शेअर्स विकावे लागतात, कंपनीला तुम्हाला द्यायचे, बायबॅक वगैरे जरी केलं तर तुम्हाला अप्लाय करायचं आहे, बरोबर. आणि जर तुम्ही ते तसेच ठेवले, ठीक आहे, मग ते शेअर्स तुमच्याकडेच राहतात, पण ते शेअर्स तुम्ही पब्लिकली विकू शकत नाही आहे म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये, पण ऑफ मार्केट तुम्ही विकू शकता. म्हणजे जसं आपण बाकीचे व्यवहार करतो ना, काही आपल्याला विकायचं असेल तर आपण त्याला एक ग्राहक बघतो, बरोबर, दुसरा खरेदीदार बघतो, मग त्या पद्धतीने हे share तुम्हाला विकता येतात. म्हणजे जे लोक इंटरेस्टेड आहेत त्या कंपनीमध्ये ते share खरेदी करण्यासाठी. मग तिथे आपण काय करू शकतो की कोणीतरी बघायचा तुला ह्या कंपनीचे शेअर्स घ्यायचे का, आणि मग त्याला आपण ऑफ मार्केटमध्ये ते शेअर्स विकू शकतो. पण इथं स्कोप खूप कमी असतो कंपल्सरी डिलिस्टिंगमध्ये, कारण मुळातच त्या कंपनीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून ती कंपनी काय होते, Delist होते, बरोबर. आणि त्यामुळे नक्कीच कोण त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेणार ना ते शेअर्स खरेदी करण्यासाठी. त्यामुळे ऑफ मार्केट सेल काय होतं या ठिकाणी कमी होतं आणि नुकसान मात्र आपलं या ठिकाणी होऊ शकतं. कशामध्ये? कंपल्सरी डिलिस्टिंगमध्ये. मग बघा, हे तुमच्या लक्षात आलं असेल की कंपल्सरी Delisting आणि व्हॉलंटरी डिलिस्टिंगमध्ये फरक काय आहे. व्हॉलंटरीमध्ये आपल्याला तेवढासा धोका नाही आहे किंवा कंपनी बायबॅक डिक्लेअर करते आणि बायबॅकच्या वेळेला पण कंपनी काय करते की जी लास्ट ट्रेडेड प्राईज आहे ती बघून ठरवते की आपल्याला कितीला किती प्राईजमध्ये कंपनी share विकत घेणार वगैरे. पण कंपल्सरी डिलिस्टिंगमध्ये मात्र सीन थोडा वेगळा असतो. ठीक आहे, आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. मग इन्व्हेस्टरने नेमकं काय करायला पाहिजे, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, तर बघा, कंपनी जेव्हा अनाऊन्स करते ना तर ती अनाऊन्समेंट व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा डिलिस्टिंगची अनाऊन्समेंट होते ती व्यवस्थित वाचणं गरजेचे आहे. एक्झिट प्राईस फेअर आहे का ते चेक करायचं आहे. म्हणजे ज्यावेळेला Delist होणार आहे कंपनी त्यावेळेला कंपनी आपल्याकडून ते शेअर्स विकत घेते का किंवा कोणत्या प्राईजला घेते, बरोबर. त्याचा टाईम पिरियड जो मी तुम्हाला आत्ता सांगितले त्या पद्धतीने तो कोणता आहे आणि त्या टाईम पिरियडमध्ये तुम्हाला डिसिजन घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, कंपल्सरी जर असेल तर समजा कंपल्सरी Delisting असेल तर त्यावेळेला तुम्ही लवकरात लवकर एक्झिट घेतलेली कधीही चांगली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आहे डिलिस्टिंगचं. तर बघा, मी तुम्हाला परत काही महत्त्वाचे पॉईंट सांगते की नेमकं काय होतं डिलिस्टिंगमध्ये. शेअर्स ट्रेडिंग जी होते ती बंद होते. कंपनी एकदा Delist झाली की मार्केटमधून तर आपण आपल्या डीमॅट अकाउंटमधून त्या शेअर्सला खरेदी विक्री त्याची करू शकत नाही. ठीक आहे, आणि व्हॉलंटरीमध्ये जनरली थोडी सेफ एक्झिट आपल्याला मिळते, पण कंपल्सरीमध्ये मात्र हाय रिस्क असते, कारण ती कंपनी स्वतःहून बाहेर पडत नाही तर तिला क मार्केटमधून काढून टाकलं गेलेलं असतं. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्ही अर्ली ॲक जर ॲक्शन घेतली, म्हणजे जेव्हा तुम्ही हे मी जसं तुम्हाला इथे सांगितलं आहे काय की कंपनी जेव्हा अनाऊन्समेंट करते ती अनाऊन्समेंट नीट वाचा. ठीक आहे, त्याचबरोबर त्या ज्या काय सगळ्या टाईम पिरियड आहे ते सगळं व्यवस्थित जर तुम्ही डोक्यात ठेवलं, ठीक आहे, आणि त्यावरून तुम्ही लवकरात लवकर जर ॲक्शन घेतली, म्हणजे तुमच्याकडे असलेले जे शेअर्स आहेत मेनली कंपल्सरी डिलिस्टिंगमध्ये, तर ते लवकरात लवकर जर तुम्ही सेल केले तर पुढे होणारा जो लॉस आहे तो तुमचा त्या ठिकाणी काय होऊ शकतो, वाचू शकतो. ठीक आहे, लक्षात आले तुमच्या पॉईंट्स मी काय काय सांगितले. तर मी परत एकदा थोडंसं रिवाईज करते की Delisting म्हणजे काय हे तर तुम्हाला ऑलरेडी कळालेलंच आहे व्यवस्थित, पण नेमकं काय करायला पाहिजे तर बघा, Delisting नंतर तुम्हाला हेच लक्षात ठेवायचे महत्त्वाचं म्हणजे की जी अनाउन्समेंट आहे ती व्यवस्थित वाचायची, त्यामध्ये जो टाईम पिरियड दिलेला आहे त्याच्यामध्येच तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर काय करू शकता तुम्ही, कंपल्सरी डिलिस्टिंगमध्ये ते शेअर्स सेल करू शकता. ठीक आहे, पण निर्णय हा पूर्णतः तुमचा आहे. ठीक आहे, तुम्हाला ते अनाउन्समेंट व्यवस्थित वाचून निर्णय घ्यायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला जे महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा हा व्हिडिओ लर्निंग पर्पजसाठी बनवलेला आहे मी, याच्यामध्ये कुठलाही मी तुम्हाला सल्ला देत नाही आहे. तो निर्णय पूर्णतः तुम्हाला घ्यायचा आहे की काय करायचं आहे, पण नेमकं यामध्ये काय होऊ शकतं हे मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर I hope सगळे पॉईंट्स तुम्हाला क्लिअर झाले असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन फायनान्स आणि स्टॉक मार्केटच्या व्हिडिओजमध्ये. धन्यवाद.